बातमी यशश्री शिंदे हिच्या संदर्भात. यशश्री शिंदेचा मोबाईल रेल्वे रुळावर सापडलाय. पावसात भिजल्यानं मोबाईल सुरू होण्यात अडचण होतीये. मात्र एक मोठा पुरावा पोलिसांच्या हाती सापडलाय. उरण येथील तरुणी यशश्री शिंदेची हत्या करून फरार झालेला दाऊद मसुद्दीन शेखला कर्नाटकमधून पोलिसांनी अटक केली आहे. हत्येनंतर यशश्री शिंदे हिचा मोबाईल गायब झाला होता, मात्र तो आरोपीने लपवून ठेवला होता असं समोर आलं होतं. तपासाअंती सदरचा मोबाईल हा आरोपीनं रेल्वे ट्रॅकच्या बाजूला असलेल्या टॉवर खाली ठेवल्याचं पोलिसांना सांगितलं. यानंतर सदर ठिकाणी जाऊन पोलिसांनी शोध मोहीम केली असता मोबाईल सापडलेला आहे. मोबाईल पावसात भिजल्यानं सुरू होत नाहीये, त्यामुळं फॉरेन्सिक लॅबला मोबाईल पाठवण्यात येणार आहे. हत्येसाठी वापरण्यात आलेला सुरा सुद्धा पोलिसांनी हस्तगत केलाय. तर या गुन्ह्यातील महत्त्वाचे पुरावे पोलिसांच्या हाती लागलेत. आरोपी दाऊद शेखला कडक शिक्षा सुनावण्यासाठी याची मदत होणार आहे.
अ, उरण पोलीस स्टेशन येथे दाखल अ, यशस्वीच्या मर्डरच्या गुन्ह्यामधील आरोपी दाऊद बसुद्दीन शेख याला अटक केल्यानंतर त्याने जाताना मर्डर केल्यानंतर जाताना हत्यार आणि यशस्वीचा मोबाईल हे लपवून ठेवलेले होते. ते दोन्ही अ, तपासी अधिकारी A C P port division यांनी त्याच्या निवेदनावरून पंचासमक्ष हस्तगत केलेले आहेत. यशस्वीचा मोबाईल त्याने अ, ट्रेनने जाताना एक अ, टॉवर आहे, त्या टॉवरच्या जवळ गवतामध्ये टाकलेला होता. त्याने अकॉर्डिंगली तिथं पंचासमक्ष लीड केलं आणि त्या जागेवरून तिचा मोबाईल मिळालेला आहे. मोबाईल अ, पावसात अ, भिजल्यामुळे आत्ता तो चालू होत नाही, तर तो फॉरेन्सिक सायन्स लॅबला पाठवून अ, त्यातला डेटा आणि रेकॉर्ड्स हे एक्स्ट्रॅक्ट करण्याची प्रक्रिया अ, सुरू आहे.